या NEWS बुलेटिनचे सहप्रायोजक आहेत गोकुळ.
करवीर तालुक्यातील सोन्याचं गाव समजलं जाणाऱ्या बीड गावात राजकीय गोंधळ उडाला आहे. सरपंचावर सदस्यानं अविश्वास ठराव आणल्यानंतर गावाची सहमती असावी यासाठी समर्थनार्थ आणि विरोधात मतदानासाठी संपूर्ण गाव मतदानासाठी रस्त्यावर उतरलं आहे. मतदानासाठी ग्रामस्थांच्या रांगा लागल्या होत्या. कसबा बीड इथं ग्रामपंचायत सदस्यानं सरपंच उत्तम वरुटे यांच्या कारभारावर बोट ठेवत यांच्यावर अविश्वास ठराव मंजूर केला. त्यानंतर ग्रामपंचायत सदस्यांच्या या ठरावाला ग्रामस्थांची सहमती आहे किंवा नाही यासाठी मतदान झालं. मतदारांची नावं नोंदणीसाठी मोठी गर्दी केली होती. सायंकाळी त्यांचा निकाल जाहीर होणार आहे. मात्र या घटनेची सध्या पंचक्रोशीत जोरात चर्चा सुरू आहे. सरपंच आणि कुंभी कासारीचे संचालक उत्तम वरुटे यांच्यावर बीड ग्रामपंचायत सदस्यांनी अविश्वास ठराव आणला होता. ठराव 12 विरुद्ध 1 अशा मतांनी मंजूर झाला. 2022 साली झालेल्या निवडणुकीत माजी सभापती राजेंद्र सूर्यवंशी आणि गोकुळचे माजी संचालक सत्यजित पाटील यांच्या नेतृत्वाखाली आघाडीनं 10 जागा जिंकल्या होत्या, पण सरपंच पद गमावलं होतं.